हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल.
त्याला जी प्लस फोरच सांगितलं, म्हणलं परत आम्ही मागे पुढे जेव्हा आमचं होईल काय मागे पुढं होईल तेव्हा आम्ही करू.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.
हा, चालता अजून करायची.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा हा, मग माझ्या बरोबर पण आपण दुसऱ्यांचा सांभाळू, एक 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 चालू व्हायचं.
तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत नॅशनल पार्कला, तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर पूर्ण फॅमिली चाललेलो आहोत आम्ही. इकडे चालू आहे यांचा कॉल आणि कॉल झाल्यानंतर आम्ही निघणार आहोत.
हा, तेच.
तर व्हिडिओ बघा.
हम्म, आता ते आज येणार.
आलो आहोत आम्ही नॅशनल पार्कमध्ये. हे नितीन दादा इकडे तिकीट काढतात आहे. इकडे ते तिकीट काढतात ते आणि आम्ही चाललेलो आहोत आतमध्ये. म्हणजे तू पहिल्यापासूनच यायची का? छोटी होती तेव्हा?
प्रत्येक उन्हाळ्यात सुट्टीला, प्रत्येक महिन्यात
हो का?
आम्ही इथे यायचो सगळे पोरं पोरे, आमचे मम्मी ते सगळे टिफिन घेऊन प्रत्येक मे महिन्यात.
आ, तुम्ही काय खेळताय? ये शाळंग
तो आता झोपेल चालता चालता.
छालंग, वा वा.
राणीचा बाग पाचवीला सहावीला तेव्हा आलो होतो आम्ही राणीचा बाग.
नाही, त्याला लय आवडतं.
काय करते श्रू? पा घेते बाबूची, बाबूची पा.
शेलो घ्या. थांब ना, प- त्यांना पकडू दे खाली घट्टे बिट्टे असले
हॅलो,
ते क्रॉस.
तर तुम्हाला वीरचे फ्रेंड बघायचे का? मी दाखवते तुम्हाला, थांबा. वर बसले तिथे, हे बघा वीर, त्यांना हाय कर वीर. ए वीरा चल, कुठे गेले? हे बघा, हे बघा, वाव, हे बघा बाळाला घेऊन फिरते.
हे बघ, कसं बाळ
आम्हाला घे ना तिकडे असं बॅकग्राऊंड.
हा जा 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 जा.
या इकडे, या इकडे, या सगळे.
काय श्रीव, श्रीव काय ते? जा जवळ बाबा, बाबा जवळ जा ना, काय नाही करत ते, पप्पी घेतील फक्त एक. <laughs> बाबा तुम्ही आवडले त्यांना एक पप्पी घेतील, जा ना. आ, वीर फ्रेंड आला तुझे. अरे पळायला वीर तुला. <laughs> वीरची गंमत बघा, वीर बघा, वीर वीर.
काय ते? हो हो हो.
हो हो हो. वाव, ही छोट बघ ना, छोट किती छोटे, बाप
बर,
मी तेच म्हणाली, ते किती भारी बसले.
रे.
बॅग सांभाळा बरं का.
हो माझी
वरती आलं बघ ते छोटं बाळ बघ, ते छोटं बाळ बघ ना,
कसलं छोट आहे ते बघा
किती छोट आहे ते.
ते लटकतं त्याला.
ना.
जा तुझा तुला घ्यायचं.
मला धरल ते, हा माझे केस तोडल.
जा जा, तोडू दे.
बॅग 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 तुम्ही साईडला घ्या.
जा स्वाती जा.
तो बोलला ना, बॅग पण तो
हो जा
अम, मी तर नाही कधी ओढलं त्यांना, तरी गरीब बिचारांना ओढवलं.
खेचतात.
<laughs>
ते काय म्हणताय, मी तर नाही कधी बॅग ओढली, ते गरीब बिचाऱ्यांना ओढायला भेटते. जाऊ दे जा.
बॅग नाही, केस केस.
चलो, आपल्याला अजून खूप फिरायचं आहे.
चला.
नको, चला बाबा, मला भीती वाटते, घेऊन जाते. कुणाच्या माकडाच्या गर्लफ्रेंडला फोन करायला माझा फोन घेऊन जाईल.
म्हणून त्या माझ्याकडे
तुम्हाला नाही जाऊ देणार बाबा.
वाव बाबा छान आहे ना. हे आमचे बाबा.
इथे बघ, गुफा बघ वर.
खूप छान आहे इकडचा व्ह्यू, खूप सुंदर आहे.
हे बघ स्वाती.
अं? वाव, भुयार आहे ना. खूप आतमध्ये आलोय आम्ही. म्हणजे बस पण आहे तिकडे आणि फोर व्हीलर पण येतात तिकडे. तर आम्ही फोर व्हीलरने आलेलो आहोत. खूप लांब आहे, एक सात आठ किलोमीटर आतमध्ये आलोय आणि आता चाललेलो आहोत वरती. बाबा श्रीहू, श्रीहू कसं वाटतंय? खरंच कॅप आणायला पाहिजे होती बाबा यांना. वाव मस्त. हे बघा कसं डोंगरामध्ये इथे कोरलेलं आहे, किती छान काम केलेलं आहे.
Hard drive, hard drive.
परीला बसवलेलं आहे स्ट्रोलर मध्ये. आणि इथे आहे मंकुबा.
आले आले बाबा आले.
नाही मी काय नाही करत तुला, मी काय नाही करत तुला, नको येऊ नको येऊ, चल चल. बाबा दोन दोन घेतलेत.
ते बा ते पिल्लू पाणी किती क्यूट आहे, छोटे छोटे.
वाव
हो, हे काय खातंय? प्लास्टिक खाते वाटतं. भूक लागली त्यांना.
खूप सारे आहेत मंकी इथे. वानर वानर
ए शारंग, तुझ्यासारखं छोटा माझा पिल्लू बघ शारंग.
मंकी ये. इथे वरती पण खूप सारे बसलेले आहेत, दिसत नाहीये मोबाईल मध्ये. आणि इकडे हे असे खेळतात ते.
हम्म, अंगावर अंगावर.
छान आहे इकडचा व्ह्यू.
हा चल तू इकडे बाबा. हा चल, तुझी मंकी आहे ना माझ्याकडे. हा, ते बघ, ते बघ कसं आला रेड.
काय ग श्रीऊ, श्रीऊ काय ते?
थांब थांब, नंतर नंतर बसवायचं. बघ कसं रेडवाला. ये काय आहे बाळा, आईला सांग काय आहे?
श्रीऊ मंकी, मंकी तुला पाहिजे मंकी?
काय तुला दे, तो तुला घेऊन जाईल तिकडे झाडावर.
श्रीऊला पाहिजे. बघ बघ इकडनं आला बघ श्रीऊ, बघ बघ.
ते छोटावाला आला बघ.
हाँ, पर ऐसे खींच के भागते वगैरह नहीं है ना?
नाही, तो चावतो, चावतो तो बाळा.
नहीं पर्स वगैरह.
आला बघ, नको चावतो तो.
कुठे चालला कुठे चालला?
ते घाबरत आहे का पाय ना. ते पाणी आहे.
नाही घाबरत, त्यांना सवय झाली ना बाबा आता, त्याच्यामुळे.
ये वाला ना.
कुठे पाणी आहे?
कहाँ पे ये अंदर?
हो आतमध्ये पाणी आहे.
आता इकडे जाऊया आधी, असं जाऊया. ते म्हणतात तीन नंबरला जा, तिकडे खूप मोठी मूर्ती.
चला.
इकडे बघा कसा डोंगर कोरलेला आहे. खूप छान का?
कनेरी केव्स, गौतम बुद्धांची मूर्ती आहे तिथे आतमध्ये.
हा, आतमध्ये का गौतम बुद्धांची मूर्त आहे. चला जाऊया आपण आतमध्ये बघू. चलो अंदर,
तू पुढून
चलो अंदर, चलो. श्रीव बघा पायी चालते तिची तीच. इथे सर्व काही माहिती लिहिलेली आहे त्यांनी.
एक मिनिट में जरा इसका साल देख लूं.
हम्म,
उभारलेले दिसते. त्यानंतर लेण्याच्या मुख्य विनास्तंभयुक्त वरांडा, गजपृष्ठकार सभागृह आणि स्तूप असा आहे. चैत्यगृहाच्या द्वाराच्या दोन्ही बाजूस भिंतीत दानी युगल अथवा मिथुन शिल्पे कोरलेली आहेत. वरांड्यातील अनेक प्रतिमा जसे दोन्ही बाजूच्या भव्य बुद्ध प्रतिमा यानंतरच्या काळात सुमारे पाच ते सहा शतक कोरलेल्या आहेत. चैत्यगृहाचा अंतर्भाग दोन बाजूस उभ्या सुशोभित स्तंभामुळे तीन भागात विभागला गेलेला दिसतो. त्यात आतील एका टोकास स्तूप असून सभो सभोवार प्रदक्षिणापथ आहे. स्तूपावर एकेकाळी लाकडी छत्रावली होती. गजपृष्ठकार छतात लाकडी कोळ्या बसवल्या असाव्यात अशा लगद्या नष्ट झाल्या आहेत. सामान्य मेधी अर्धगोलाकार आणि त्यावर वेदिका शिल्प अलंकृत हर्मिका अशी स्तूपाची रचना दिसते. चला.
चलो अंदर. ही बघा, ही आहे ती गौतम बुद्धांची मूर्ती. खूप छान रेखीव काम केलेलं आहे इथे. आतमध्ये जाऊया आता आपण. श्रीव आणि वीर इथे सँडल काढतात ते. चलो आम्ही जातो पुढे तोपर्यंत. खूप सुंदर आहे इथे,
शांतता राखा.
पूर्ण डोंगर करून केलेलं काम आहे. हम्म
करतोय.
बघ ना कशी वरती फिरतात ते वीरा ते.
इकडे गुफा आहे वरती ना, आलेत बाहेर सगळे.
हो तिथे तिथे ना
तेव्हा ते पिल्लू किती छोटे आहे, बापरे.
बघा. फॅमिली फॅमिली खरंच फॅमिली. बघ ना किती छान उभे राहिलेत.
अगं हे बघ, अगं त्याचे डोळे बघ कसे लाल आहे. आहे कधी फादर म्हणणार बॉय तो गर्ल.
चला हळूहळू जवळ.
Smile please.
थांब म्हणतील, थांब येते मी.
ते तिकडे शेपूट कसे पकडले त्याचे.
जाऊ नको जाऊ नको जाऊ नको म्हणते.
जाऊ नको म्हणते.
हे बघा हे कसं हसतंय, हे बघा कसं हसतंय.
भारी फोटो आला त्यांचा फॅमिली
काय रे बा बोलू?
काय ग श्रेयू, काय काय?
फॅमिली फोटो.
ये ये.
स्वाती, तुझ्या उवा काढल ते डोक्यातले काढून घे. परी आली बघ परी. तुझ्या डोक्यात तू सारखं तू सारखं डोकं खाजवत राहते ना अशी अशी. हा स्वाती घे काढून.
ती मम्मा बघ, नाही दोन्ही मम्मा दिसतंय. ते बघा दोन्ही साईडला जाऊन किती खाऊन तोंडात साचलंय त्यांच्या. गरम झालेत आता, थंड होतात ते इकडे.
चिअर्स.
वर ये ना आधी.
कुठे?
माग, तुझ्या मागे बघ, तुझ्या मागे.
नाही नाही, नको नको, तू इथेच बस. ऐ, इथे पण आहे का?
अहो हे टेस्ट करू.
छान आहे खूप मोठा खाऊन बघ.
छान आहे.
ते झालं.
कैरी घ्यायची? कैरी घ्यायची?
कैरी खायची मला खरं तर.
खायची का एकदा? थोडी पिकलेली का कच्ची?
थोडी पिकलेली.
पुढं खाऊ, पुढं गेलो.
मिळेल, अजून मिळेल.
हम्म पुढे खाऊ.
वीर पाडू नको, व्यवस्थित खा बाळा.
अजून काय
बी काढायला होतो.
काय पाहिजे तुला? वॉटरमेलन ते अजून देऊ द्यायचं तुला, द्या अजून.
हा द्या.
वीर हे खाऊन बघ.
अजून एकदा हे पण बोलू पुढे जाईल गाडी तुला.
कॅश आहे ना यांच्याकडे? यांच्याकडे आहे.
आम्ही ठेवतो टरबूजाची. विचारायला स्वाती पकड दे, ते खाते.
परीला दे. सारंगला द्या ना, सारंग खाईल ना अजून.
खातोय.
खातोय ना,
दिले त्याला.
नाही नाही दे ना.
नाही नाही, त्याला लय झालं एवढं.
नाही नाही, एवढं एवढं
एवढा नाही खाणार तो,
खाईल खाईल तो
इकडचा पीस दे.
हम्म, हम्म, हम्म.
एवढा खाणारच नाही तो.
एवढं खाणार नाही अरे, त्याचं पोट केवढं आहे.
खाईल. अहो पाणी होतं ना नुसतं.
जेवढं खातोय तेवढं तो खातोय अजून.
कुणाकडनं गेलं? इनी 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 हे दाबलं ते ते मग.
तोंडातून आलं का?
परी धर बाळा.
मग कसं झालं?
जर तसं गरम होत होतं तुम्हाला
शॉवर आला, शॉवर. व्हिडिओ चालू आहे तिकडे.
असू द्या की, एवढं काय नॅचरल आहे ते. नको देते आता
लय झालं त्याला, बस.
बस
तोंडात त्याच्या आहे.
ठीक आहे.
बस बस. आता आम्ही बसलेलो आहोत बसमध्ये आणि चाललोय पुन्हा रिटर्न. लागला हसायला तो.
एक जवानी मेरी, एक जवानी तेरी, दो न मिले तो बने प्रेम कहानी.
दे ना बाबा, प्रेम कहाणी करता करता चार झाले.